रत्नपूर शहरात गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जोरदार कारवाई केली आहे. दहा जुलै रात्री नऊ ते अकरा जुलै पहाटे साडेतीन या वेळात चार तलवारी, एक कोयता, एक गावठी कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत मोहम्मद अल्तमश मोहम्मद फईम वय सत्तावीस वर्षे, मोहम्मद मुजाहिद निसार कुरेशी वय चोवीस वर्षे, फलक शहा नासेर शहा वय बावीस वर्षे, फैजान शहा अब्दुल शहा वय सव्वीस वर्षे, अजमत खान अजीज खान वय सत्तावीस वर्षे. अजमत खान याच्याकडून गावठी कट्टा व दोन काडतुसे हस्तगत करण्यात आले. त्याने हे शस्त्र मंडप डेकोरेशनच्या सामानात लपवले होते. या प्रकरणी रत्नपूर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध हत्यार कायदेनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राथमिक माहितीनुसार हे शस्त्र कोणत्या उद्देशाने आणले गेले होते याचा तपास सुरू आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा पुढील तपास करण्यात येत आहे आणि या घटनेमुळे शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने चिंता व्यक्त केली जात आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनायक राठोड व अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांच्या पथकानं केली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर तालुक्यात काल रात्री पोलिसांनी एक मोठी कारवाई केलेली आहे आणि त्यात चार तलवारी व एक अ, गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस असे हे पोलिसांनी जप्त केलेले आहेत. आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी खुलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. साहेब, काल रात्री जी कारवाई करण्यात आली त्यात आपण अ, कशी कारवाई केली व त्याच्यात किती आरोपी आपल्या ताब्यात आहेत?
काल दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी एल सी बीच्या पथकाने एल सी बी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे अ, रेड केली. त्या अ, छाप्यादरम्यान अ, पाच आरोपींकडे चार तलवारी व एक गावठी कट्टा, दोन जिवंत कारतूस मॅगझिनसह मिळून आले. तर ते मिळाल्यानंतर ते ताब्यात घेऊन जप्त करून त्याची कायदेशीर फिर्याद वगैरे देऊन सदर गोष्टींचा गुन्हा दाखल करून त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
नक्की किती आरोपी ह्या गुन्ह्यात आहेत आणि त्यांचे नाव आपण स्पष्ट करू शकाल?
अ, पाच आरोपी आहेत. अ, पाच आरोपीपैकी अजमत खान अजीज खान याच्याकडे गावठी कट्टा मिळून आलेला आहे आणि त्याचा त्याने तो कुठून आणला, काय आणला, त्याचा सविस्तर तपास सुरू आहे. ते तपास आपण पूर्ण झालेल्या गोष्टी आपण नंतर करू.
नक्कीच हे जे सगळे हत्यार होते हे पुढे नेमकं कशासाठी आणले होते याचा देखील पोलीस तपास करत आहेत. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.